नमस्कार, मी संदीप देसाई. गावाकडच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करणार आहोत वेगवान घडामोडींना. उदयनराजे यांनी शरद पवारांना नाव न घेता टोला लगावलाय. जमिनी लाटण्यासाठी लोकांना पाण्यापासून दूर ठेवल्याचं विधान उदयनराजे भोसलेंनी केलंय. त्यामुळे पाण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी पवारांना लक्ष्य केलंय. माथाडी कामगार नेते पोपटशेठ पाटील यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलाय. पोपटशेठ पाटील हे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे जवळचे कार्यकर्ते मानले जातात. बीडमधील जमीन खरेदी प्रकरणात औरंगाबाद खंडपीठानं धनंजय मुंडेंवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्या निर्णयाविरोधात धनंजय मुंडेंनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. मुंडेंच्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. पक्षश्रेष्ठी जी जबाबदारी देतील ती पार पाडण्यास माझी तयारी असते. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या प्रश्नावर चंद्रकांत पाटील यांनी सूचक वक्तव्य केलंय. कोल्हापुरात काल ते पत्रकारांशी बोलत होते. प्रदेशाध्यक्षपदाची माळ दादांच्या गळ्यात पडणार अशी जोरदार चर्चा आहे. त्यामुळे दादांनी केलेलं हे वक्तव्य खूप महत्त्वाचं आहे. मुंबईहून धुळ्याला जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर ऑइलचे ड्रम घेऊन जाणाऱ्या ट्रकला अपघात झालाय. नाशिक शहरातून जात असताना हा ट्रक फ्लायओव्हरचे कठडे तोडून सर्व्हिस रोडवर पडला आणि सुदैवानं ड्रायव्हरसह क्लीनर बचावले. पुण्यामध्ये मनसेचे कार्यकर्ते थेट रस्त्यावरच खड्ड्यात जाऊन बसले. इतकंच नाही तर मनसैनिकांनी या खड्ड्यात पुणे महापालिकेच्या क्षेत्रीय अधिकाऱ्याला उतरवलं. पुणे महापालिकेच्या गलथान कारभारामुळे रस्त्यावर पूर्व मौसमी पावसामुळेच खड्डे पडले आणि त्यामुळे या मुद्द्याकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेनं हे अनोखं आंदोलन केलंय. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात एक धक्कादायक प्रकार घडलाय. 77 वर्षांच्या शेतकऱ्यांना कार्यालयातच पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. तिथल्या काही लोकांच्या प्रसंगावधानामुळे अनर्थ टळला. मराठा विद्यार्थ्यांच्या पदव्युत्तर वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेसंदर्भातील राज्य सरकारच्या अध्यादेशाविरोधातील याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं फेटाळली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार कुठल्याही न्यायालयानं निर्णय न देऊ नये असे निर्देश असल्यानं खंडपीठानं ही याचिका फेटाळली आहे. औरंगाबाद इथं उच्च न्यायालयाजवळील विद्यानगर भागामध्ये एका परिवाराला बेदम मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. एका महिलेला रस्त्यावर पाडून अमानुष मारहाण करण्यात आली होती. या मारहाण प्रकरणी मुंबईतील चेंबूर पोलीस ठाण्याचा PSI Amol Chavan याच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. धुळ्याचे भाजपचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचा मोबदला पीडितांना मिळावा यासाठी शिष्टमंडळ घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते. मात्र यावेळेला त्यांच्यासोबत असलेल्या भाजप नगरसेवकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरतीच एकमेकांना शिवीगाळ केली. ईव्हीएम हटाओ देश बचाओ असा नारा देत वंचित बहुजन आघाडी आणि भारिप बहुजन महासंघाने ईव्हीएम विरोधात एल्गार पुकारलाय. त्या 17 जूनला राज्यस्तरीय घंटानाद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टींनी नांदगावमधील चांदोरा इथं चारा छावणीला भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या.
जळगाव जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं गेल्या आठवड्याभरापासून थैमान माजवलंय. केळी पिकांचं मोठं नुकसान झालं. दरम्यान यामुळे पालकमंत्री गिरीश महाजन यांनीही जिल्ह्याला भेट दिली आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्यात. वायू चक्रीवादळाने दिशा बदलून आता गुजरातच्या दिशेनं समुद्र किनाऱ्याला समांतर अंतरानं प्रवास सुरू ठेवलेला आहे. त्यामुळे वायू चक्रीवादळाचा केंद्रबिंदू थेट समुद्र किनाऱ्याला धडकणार नाहीये. वेरावळ समुद्र किनाऱ्यावर 80 किलोमीटर अंतरावरच हे चक्रीवादळ पश्चिम दिशेला वळालंय. लातूर शहरासह जिल्ह्यातल्या औसा तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. दिवसभराच्या उकाड्यानंतर वातावरणात गारवा निर्माण झालाय. तर लातूर शहरात अनेक भागात वीज गायब झाली आहे. वायू वादळ गुजरातकडे सरकलं असलं तरीही कोकण किनारपट्टीवर समुद्राला जोरदार उधाण आलंय. समुद्र किनाऱ्यावरून जोरदार उंचच उंच लाटा धडकतायत. समुद्र किनाऱ्यालगतच्या गावांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. यंदाच्या खरीप हंगामामध्ये रासायनिक खतांच्या किमती 15 ते 20% वाढल्यात. म्हणजेच खताच्या एका पिशवीमागे 280 रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. याचा मोठा फटका दुष्काळाला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना बसणार आहे. गेल्या पावसाळ्यात सरासरी एवढाही पाऊस न झाल्यानं यंदा हतनूरची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. धरणातील जिवंत साठा संपला असून सध्या केवळ मृत साठा शिल्लक आहे. त्यातही गेल्या आठवड्यापासून वाढलेल्या तापमानामुळे या मृत साठ्याचं बाष्पीभवन वाढलंय. नांदेड शहरामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. 8 वर्षानंतर पहिल्यांदा शहराला टँकरने पाणीपुरवठा करण्याची वेळ आली आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी धरणाने तळ गाठलाय. पाणी टंचाईमुळे 5 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलाय. लातूर जिल्ह्यातल्या औसा शहरातील अत्यंत जुनी निजामाच्या काळातली बाबा विहीर गेल्या 100 वर्षात पहिल्यांदाच आटली आहे. विहिरीनं तळ गाठल्यामुळे सुमारे 900 नागरिकांना पाण्यासाठी कसरत करावी लागते आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड शहरामध्ये राहणाऱ्या एका व्यापाऱ्याचं घर फोडून चोरट्यांनी 6 लाखांचा ऐवज लंपास केला. हा व्यापारी आपल्या कुटुंबियांसोबत लग्नासाठी गावी गेला होता, त्यामुळे चोरट्यांनी संधी साधली आहे. नाशिकच्या सटाणा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये अज्ञात चोरट्यांच्या टोळीनं धुमाकूळ घातला असून या चोरट्यांनी एका रात्रीत वेगवेगळ्या ठिकाणी घरात चोरी करून रोख रकमेसह दागिने लुटून पसार झालेत. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मुक्ताईनगर तालुक्यातल्या कुऱ्हा काकोडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. वडोदा वनक्षेत्र कार्यालयासमोर असणाऱ्या एका दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारत हजारोंचा मुद्देमाल जप्त केलाय. चंद्रपुरात दारूबंदीला 4 वर्षे उलटूनही दारूबंदी झालेली नाही आहे. शहरातील ढाब्यांवर खुलेआम दारू विक्री सुरू आहे. महामार्गावर वाहनांची तपासणी सुरू असते, मात्र शहरातील दारू विक्रीकडे पोलीस दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचे भाजपचे नगरसेवक विशाल खंडेलवार यांच्यावर अज्ञातांकडून गोळीबार करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र खंडेलवार यांनी झटापटी करत आपला जीव वाचवलाय. मात्र यात खंडेलवार यांच्या पायाला दुखापत झाली आहे.
भुसावळमध्ये रस्त्याला लागून असलेल्या एका गॅरेजला मध्यरात्री अचानक मोठी आग लागली. यामध्ये लाखो रुपयांच्या 3-4 चाकी जळून खाक झाल्यात. अचानक लागलेल्या आगीमध्ये गॅरेजचं शेड आणि इतर सामानाचीही होळी झाली आहे. भंडाऱ्याच्या मोहाडी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांचे चुकीचं ब्लड रिपोर्ट येत असल्याची बाब उघडकीला आली आहे. तर चुकीच्या रिपोर्टमुळे एखाद्याचा जीवही जाऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान याबाबत बैठक घेतल्यावर जिल्ह्यातल्या महालॅबमधूनच चुकीचे ब्लड रिपोर्ट येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोनपेठ तालुक्यासाठी मागील अनेक वर्षांपासून असलेली ग्रामीण रुग्णालय उभारण्याची मागणी पूर्ण झाल्यानंतर दवाखान्यातील पदांची भरती न झाल्यानं उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्यामुळे नगरसेवकांना नागरिकांना सोयी सुविधांसाठी झगडावं लागतंय. औरंगाबाद शहरातून तब्बल 21 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा उदयपूरसाठी विमानसेवा सुरू होण्याची आशा निर्माण झाली आहे. दिवाळीपूर्वी औरंगाबाद मुंबई उदयपूर सेवा सुरू होणार असल्याचं एअर इंडियातर्फे सांगण्यात आलंय. वाशिममध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. दीपाली काळे असे या महिलेचं नाव आहे. दीपालीची हत्या करून तिचा मृतदेह जाळल्याचा आरोप दीपालीच्या कुटुंबियांनी केलाय. तर दोषींवर गुन्हा दाखल केल्याखेरीज मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय त्याच्या कुटुंबियांनी केलाय. नागपुरातील महाल परिसरातील 5 वर्षीय मुलीवर शेजारीच राहणाऱ्या 13 वर्षीय मुलानं घरी खेळण्याच्या बहाण्यानं वारंवार बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणामध्ये कोतवाली पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली असून त्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. चोरीला गेलेल्या गाडीत त्या तपासात हलगर्जीपणा केल्यामुळे लहूरामा खंडागळे या व्यक्तीने जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी त्यांना मदत करायचं सोडून मानसिक त्रास दिल्याचा आरोप खंडागळे यांनी केलाय. अपुऱ्या कागदपत्रांमुळे चीनमधून दाभोळ इथं आलेल्या 8 बोटी अजूनही दाभोळ बंदरापासून सुमारे 10 नॉटिकल अंतरावर उभ्या आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बोटींचं मेंटेनन्स करण्यासाठी एका एजंटच्या माध्यमातून दाभोळ इथं या बोटी आल्या होत्या. परळी गंगाखेड मार्गावर एका अज्ञात वाहनानं मोटरसायकल स्वाराला धडक दिली आहे. या मोटरसायकल धडकेमध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय. अशोक व्यंकटी असं या मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. अहमदनगर पोलीस मुख्यालयाच्या वसाहतीत राहत असलेल्या पूजा कुर्हे या मुलीचा घराबाहेरच्या भिंतीला असलेल्या वायरचा शॉक लागून मृत्यू झालाय. वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना या वायरबाबत वारंवार सांगूनही त्यांच्याकडून कोणतीही दुरुस्ती झाली नाही. सांगलीतल्या आष्ट्यामध्ये 2 वळूंच्या टकरीमध्ये एक वळू 15 खोल गटारीत पडला. गावकऱ्यांना या वळूला बाहेर काढण्याचे अनेक प्रयत्न केले, मात्र ते अपयशी ठरले. अखेर गावकऱ्यांनी प्राणी मित्र आणि मदत संघटनेकडून बोलावून वळूला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. चंद्रपुरात ताडोबामध्ये मायाच्या बछड्यांसोबत सुरू असलेल्या लीलांची पर्यटक खुश झालेले आहेत, कारण माया आणि तिच्या बछड्यांमधला लटका राग, लाड, डौलदार संचार आणि राजेशाही ऐट पर्यटकांना पाहायला मिळाली.
चंद्रपुरात ताडोबाच्या बफर झोनमधील लारा वाघीण आपल्या पिलांसोबत पाण्यात खेळत असल्याचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. नैसर्गिक पाणवठे कोरडे पडल्यानं कृत्रिम पाणवठ्यांवर आणि टाक्यांवर मस्ती करताना ही पिल्लं दिसत आहेत. फेस ऑफ साऊथ एशिया 2019 या सौंदर्य स्पर्धेची अंतिम फेरी नुकतीच पुण्यामध्ये पार पडली. या शानदार सौंदर्य स्पर्धेमध्ये देशातील 4 देशांमधील 3000 पेक्षा अधिक स्पर्धकांमधून निवडलेल्या 41 स्पर्धकांनी भाग घेतला होता.